नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. कोरडी रंगपंचमी खेळूया, पाणी बचत करूया चा संदेश देत प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने कोरडी रंगपंचमी खेळण्यात आली. दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस रोजी नाना नानी पार्क येथे Latur शहरात जागोजागी महिलांनी व बालगोपाळांनी Latur शहरात पाणी बचतीचे बोलके फलक घेऊन जनजागृती करून पाणी बचतीचा संदेश दिला. Latur शहरात व मराठवाड्यात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. संपूर्ण तरुण मित्र कंपनी याचा आनंद घेत असत. त्यात सध्या Latur शहरात पाणी टंचाई भासत आहे. कडाक्याच्या उन्हात पाण्यासाठी जनतेला पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. जनतेने पाणी जपून वापर करणे ही काळाची गरज आहे. अजून तीन महिने ता लातूरला पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. आपण सर्वजण मिळून पाणी काटकसरीने वापर केला तर पाणी टंचाईवर मात करता येईल आणि आपल्याला व जनतेला त्रास होणार नाही, यासाठी जनजागृती करणे गरजेचे आहे. रंगपंचमीनिमित्त प्रभुराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने फुलांची उधळण करत कोरड्या रंगाने रंगपंचमी साजरा करून आनंद साजरा करून पाणी बचतीचा संदेश देण्यात आला. यात महिला, ज्येष्ठ नागरिक व बालगोपाळांनी हातात बोलके फलक घेऊन लातूरच्या जनतेला पाणी वाचवा, जीवन वाचवा, पाण्याचा काटकसरीने वापर करूया, रंगपंचमीचा आनंद घेऊया, पाणी टंचाईवर मात करू असे आवाहन या संदेशात देण्यात आले. यावेळी प्रभुराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष advocate Ajay Kalshetti, advocate Shirish Dahiwal, doctor Shriram Kolekar, doctor Sanjay Jamdade, ज्येष्ठ नागरिक गोविंद कुंचमवार, दत्ता ढगे, राजू सौदागर, एम एम पाटील, गुरुनाथ बावगे, हुसेन पठाण, पारस चापसी, सचिन बिराजदार, सचिन गोलावार, निळकंठ स्वामी, बंडप्पा जवळे, प्रफुल्ल मेहत्रे, अजय धळे, युवराज बेल्लुरे, दत्ता गायकवाड, मोतीराम कदम, अशोक पंचाक्षरी आदींची उपस्थिती होती. Lokadhikar News, Latur.
इकडे बघू नका माझ्याकडे. अहो, तुमचं तुम्ही खेळा. इकडे काय असं पोच जुळाला.
या या मा या इकडं.